बोलत असताना 250 रुपये मेथीची जुडे म्हणून एकदा झाली होती असं सांगत होते. संसदेमध्ये बोलत असताना प्रत्येक वेळी मागे सुद्धा काही विरोधकांनी काही फोटो पसरवण्याचा प्रयत्न केला. खरं तर कांद्याचे भाव पडले म्हणून आंदोलन करत होते आणि मात्र काही दिवसांनंतर आधी आम्ही आंदोलन करून झालं, मी आणि सुप्रियाताई तर मागच्या वेळी निलंबित सुद्धा या मुद्द्यासाठी झालो होतो. पण मध्यंतरी आम्ही संसदेत गेलो आणि संसदेत गेल्यानंतर कांद्याचं आंदोलन दिसलं, कांदे घालू, कांदे हातात घेऊन उभे असलेले खासदार दिसले आणि म्हटलं आता हे नेमकं आंदोलन कुठलं? आणि कळलं की कांद्याचे भाव वाढले म्हणून काही जण आंदोलन करत होते. काळेसाहेब, मी आणि ताई संसदेच्या पायऱ्यांवर आंदोलन करणाऱ्या खासदारांबरोबर हुज्जत घालत होतो. अरे 500 रुपयाचा 1000 रुपयाचा पिझ्झा तुम्हाला चालतो आणि आमच्या शेतकऱ्याला 4 पैसे मिळायला लागले तर कुठं आंदोलन करताना कशाला पोटात दुखतंय? आणि हीच भावना खरं तर मनात ठेवली पाहिजे. इतकंच नाही तर जेव्हा जेव्हा ही गोष्ट आणली जाते, अगदी महागाईच्या नावावर सुद्धा जेव्हा ही गोष्ट आणली जाते, पण या गोष्टीच्या बाबत जेव्हा जेव्हा काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला 2 पैसे मिळण्याची संधी उपलब्ध होते तेव्हा त्याच्यासाठी लढलं पाहिजे, त्याच्यासाठी भांडलं पाहिजे. आणि ही आदरणीय पवार साहेबांची शिकवण आहे. म्हणजे जेव्हा कांद्याच्या माळा घालून आत्ताचे सत्ताधारी तेव्हा विरोधक होते आणि संसदेमध्ये कांद्याच्या माळा घेऊन येत होते, तर आजही युट्यूबवर बघा स्वर्गीय सुषमा स्वराजजींचं या सगळ्या कांद्याच्या किमतीविषयीचं फार मोठं भाषण आहे आणि फार सुंदर भाषण आहे त्यावेळी. आणि त्यावेळी ठामपणे शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहणारं कोणी नेतृत्व असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं नेतृत्व होतं. माझ्या शेतकऱ्याला 4 पैसे मिळत असतील तर यामध्ये कोणतीही तडजोड केली जाणार नाही, ही भावना होती. आणि याच भावनेतून मगाशी आपण म्हणालात की जागा आता उपलब्ध आहे. काळेसाहेब, माझी आपल्याला या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं, इथला भूमिपुत्र या नात्यानं माझं आपल्याला एवढंच मागणं आहे की जे जे शेतकऱ्यांसाठी आणायचं असेल, तुम्ही प्री कुलिंग युनिट सांगा, तुम्ही कोल्ड स्टोरेज सांगा, कुठल्या योजनेमध्ये आणायचं असेल, मग ते फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीच्या माध्यमातून, वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्टच्या माध्यमातून आपल्याला काही मोठा प्रोजेक्ट आणायचा असेल तर जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी मी सदैव प्रयत्न करण्यासाठी तयार आहे. आपण हाताला धरून द्या, तुम्ही प्रोजेक्ट सांगा आणि हा प्रोजेक्ट आपण या भागात उभा करण्यासाठी तयार कटिबद्ध राहू.